यांच्यावरती याच्यापूर्वी 4 वर्षापासून हे आरोप करत होतो की सुहास कांदे यांनी 3 बायका केल्यात आणि सुहास कांदे 2011मध्ये जे सोनवणे जळीत हत्याकांड झालेत याच्यामध्ये हे मुख्य सूत्रधार म्हणून आहेत. यांनीच माझ्या वडिलांना सोनवण्या साहेबांना जाळून टाकण्याला सांगितले होते आणि नंतर त्यांनी काही राजकीय नेत्यांमध्ये मिळून आणि काही पैशाच्या दबावावरती स्वतःचं नाव त्याच्यातून त्या केसमधून गवण्यात आलं आणि त्यांनी माझ्या वडिलांनाही मारून टाकले. त्याबद्दल मी त्यांच्यावरती वारंवार आरोप करत होतो, पण माझ्यावरती पोलीस स्टेशनमधून दबाव निर्माण करण्यात आला, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आणि मला कोणत्या तरी केसमध्ये फसवण्यात आले. पण तरीसुद्धा मी त्यांच्यावरती आरोप करणे सोडले नाही, कारण माझा सुहास कांदे यांना एकच प्रश्न आहे की ते खरे आहेत तर मला फक्त त्यांनी सांगून दाखवावं, त्यांनी 3 बायका केल्या नाहीत का, त्यांच्यावर चोरीचे गुन्हे दाखल नाहीत का, त्यांनी ते दोन दोन वेळेस तडीपार गुंड नाहीत का, याच्या पहिले त्यांनी लोकांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले नाहीत का. हे आरोप कधी माझे खोटे असतील तर आज त्यांच्याच भावाने त्यांच्यावरती हेच आरोप केलेले आहेत का ते गाड्या चोर आहेत, त्यांनी त्यांच्या आईला सुद्धा आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलेले आहे, त्यांच्या भावाला सुद्धा आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले. असा नराधम आमदार ज्याने आपल्या स्वतःच्या बाळाला 22 महिन्याचा असताना सलाईनमध्ये इंजेक्शन देऊन मारून टाकले आहे, अशा नराधम आमदार आहे, याला आपल्या नांदगाव तालुक्यातून लवकरच हद्दपार करावे. आणि माझी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की मी जे जे आरोप सुहास कांदेवरती केलेले आहेत त्याच्यावरती त्यांनी SIT चौकशी करावी आणि एक वेगळी टीम दाखल करून मी जे जे आरोप केलेत त्याच्यावरती त्यांनी चौकशी करावी. आणि मी कोणतेही आरोप कधी हे माझे खोटे निघालेत तर मला मुख्यमंत्री साहेब जी शिक्षा देतील ती मी भोगायला तयार आहे. सुहास कांदे हा असा माणूस आहे जो 2014 पासून प्रत्येक त्याच्या नांदगाव त्याच्या इलेक्शनच्या फॉर्ममध्ये म्हणजे जो ॲफिडेविट असतो त्याच्यात माहिती सत्य भरावी लागते. प्रत्येक वेळेस त्याच्या बायकांचे नाव चेंज असतात. मला सांगा, प्रत्येक वेळेस प्रत्येक 5 वर्षात काय त्याच्या बायका चेंज होतात का? तुम्हाला मी सगळे प्रूफ आहेत माझ्याकडे, त्याच्या 3-3 बायकांचे तिन्ही बायकांचे माझ्याकडे फोटो आहेत, सगळं काय आहे, त्याच्या लग्न पत्रिका आहेत. मग हे गुन्हे तरी कधी खोटे असतील तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या आरोप त्यांनी खंडित करून दाखवावे, माझी त्यांच्याकडे प्रतीक्षा आहे. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच अपेक्षा करतो की मला न्याय द्यावा.
दुसरी गोष्ट की सावकार किती पैसे दिले तर तुम्ही आरोप केला, काय नाही?
हो, त्यांचा खूप मोठा सावकारकीचा बिझनेस आहे. त्यांनी माझ्या वडिलांना सावकारकीने पैसे दिले होते, 1 पटीने पैसे दिले होते, पण माझ्या वडिलांनी त्यांना 10 पटीने पैसे रिटर्नही केले, तरी सुद्धा त्यांचा जाच माझ्या वडिलांना चालू होता. आणि ते सावकारकीचे पैसे देऊन माझ्या वडिलांचा डिझेल पेट्रोल रॉकेल हा भेसळ करण्याचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायामध्ये सुहास कांदे हा त्यांचा पार्टनर होता, हे मी जाहीरपणे सांगू इच्छितो. आणि माझ्या वडील आणि सुहास कांदे हे अनेक अनेक याच्यामध्ये पार्टनर होते. ते बाकीचे गुन्हे सगळे सुहास कांदे यांना माहिती आहेत, कोणत्या.